हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, खुशखबर खुशखबर खुशखबर, 2025 ची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. तुम्हाला जो 15 हप्त्याची आतुरता उत्कंठा लागलेली आहे ती आता संपणार आहे. तारीख जाहीर झालेली आहे आणि सोबतच e-KYC बाबत आनंदाची बातमी स्वतः आदिती तटकरे मॅमने दिलेली आहे. ती बातमी काय आहे, त्यासोबतच अनेक न्यूज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला 10 ते 12 अत्यंत महत्वाच्या न्यूज मिळणार आहे. कारण मी तुम्हाला पहिलेच म्हटलं आहे की या व्हिडिओमध्ये हा जो व्हिडिओ असणार आहे हा अत्यंत महत्वाचा असणार आहे. तर एक एक मुद्दा या व्हिडिओमधला शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला सगळ्याच गोष्टी एका व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर चला लाडक्या बहिणींनो, सर्वात पहिली मोठी ब्रेकिंग न्यूज आहे की e-KYC बाबत जी OTP ची समस्या आहे ती सरकारकडून दूर केली जाणार आहे. याबाबत स्वतः आदिती तटकरे मॅमनी गेल्या अनेक दिवसांपासून जे वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर अशा पद्धतीचे एरर येत होते. पहिला एरर आहे we are experiencing high traffic, please try again, हा पहिला एरर. दुसरा एरर होता अनएबल टू सेंड OTP आणि तिसरा एरर होता हा आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीत नाही. अशा पद्धतीची एरर होते, म्हणून स्वतः आदिती तटकरे मॅमनी याची दखल घेतली आणि त्यांनी आपल्या फेसबुक अकाउंटला अशा पद्धतीने मेसेज दिला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची e-KYC करताना OTP बाबत काही तांत्रिक अडीअडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आलेली आहे. महिला व बालविकास विभागाच्या वतीने यांची गांभीर्याने दखल घेण्यात आली असून लवकरच वृत्तपत्रांच्या माध्यमातून याला ही जी प्रक्रिया आहे सुलभ आणि सुकर होणार ही आश्वस्त किंवा करणारी जी गोष्ट आहे लाडक्या बहिणींना दिली आहे. पण याच आदितीताई तटकरेंना म्हणायचं आहे की बाबा आता माझ्या लाडक्या बहिणींचे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे. पहिला प्रश्न असा की वडील पती नाहीत यांनी काय करावं? ज्या बहिणींकडे समजा पती पण नाही आहे आणि वडील पण नाही आहे, त्यांची डेथ झालेली आहे, अशा बहिणींनी काय करावं? त्यांच्यासाठी काही ऑप्शन आहे का? समजा काही लाडक्या बहिणी अशा आहेत, लाखो लाडक्या बहिणी अशा आहेत, त्यांच्या राशन कार्डमध्ये कोणीच नाही आहे, त्या फक्त एकट्याच आहे, कारण की हजबंडकडल्या पूर्ण फॅमिलीची डेथ झाली आहे आणि आईकडल्याही पूर्ण फॅमिलीची डेथ झाली आहे, मुलं नाही आहे, मुलगी नाही आहे, तर ती एकटीच आहे. अशा वेळेस तिने कोणाचं नाव त्या वडील किंवा पती म्हणजे सेकंड OTP आहे याच्यामध्ये टाकावं, याची सविस्तर माहिती सुद्धा आदिती तटकरे मॅमने द्यावी. ही माझ्या लाडक्या बहिणींकडनं मी आदिती मॅमला प्रार्थना करतो, त्यांना रिक्वेस्ट करतो, याचीही सविस्तर माहिती द्यावी. त्यानंतर दुसरा प्रश्न असतो, ज्यांची e-KYC चुकली, तिथे सेकंड OTP नंतर जेव्हा तुमचं त्या वडिलांचं किंवा पतीचं नाव येतं, तुमचं प्रवर्ग म्हणजे तुमची जात निवडायची असतं आणि तिथे नंतर होय आणि नाही असे दोन ऑप्शन येतात, बरोबर. तर काही लाडक्या बहिणींनी चुकीचे व्हिडिओ बघून, बरोबर, काय केलेला आहे, तो फॉर्म भरलेला आहे. म्हणून ज्या ज्या लाडक्या बहिणींना असं चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरलेला आहे तर त्यांना सुद्धा अपडेट करण्यासाठी काय करायला पाहिजे, त्या वेबसाईटला चेंजेस करायला पाहिजे. ही सुद्धा माझ्या लाडक्या बहिणींची मागणी आहे आणि अशा हजारो लाखो बहिणी आहेत की त्यांची e-KYC चुकलेली आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न माझा लाडक्या बहिणींना आहे आणि महाराष्ट्राच्या आदिती तटकरे मॅमना सुद्धा आहे की ज्यांचं यादीमध्ये नाव नाही. अशा असंख्य लाडक्या बहिणींचे मेसेज आले आपल्या कमेंट बॉक्समध्ये. तुम्ही सुद्धा लाडक्या बहिणींनो मला सांगा की तुमची e-KYC झाली का, पहिला मुद्दा. त्यानंतर तुम्हाला 12वा, 13वा, 14वा हप्ता भेटलाय का, कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर तुम्हाला नाही भेटला ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण की अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. प्रत्येक गोष्टी व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला प्रत्येक गोष्टीची माहिती या ठिकाणी मिळणार आहे आणि ही अद्भुतपूर्व माहिती असणार आहे. मी तेच सांगितलंय, 2025 ची सर्वात मोठी अपडेट घेऊन आलो लाडक्या बहिणींनो. त्यानंतर यादीत नाव आहे, यादीत नाव नाही, ज्या बहिणी 12, 13, 14 महिन्यांमध्ये अपात्र होत्या त्यांची e-KYC झाली, त्या पात्र ठरल्या. ज्या बहिणींना 12वा, 13वा, 14 हप्ता मिळालाय त्या अपात्र ठरलेल्या आहेत. तर यांच्या बाबतही सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा, कारण की त्या बहिणींची परिस्थिती, मी स्वतः एका लाडक्या बहिणीच्या घरी जाऊन आलो, म्हणजे ते रस्त्यात पडलं, त्या लाडक्या बहिणीच्या घरी गेलो, त्या लाडक्या बहिणीची घराची परिस्थिती इतकी हालाकीची, तरी सुद्धा सरकारने त्यांना अपात्र केलेलं आहे. e-KYC मध्ये सुद्धा त्यांचा आधार क्रमांक टाकला की डायरेक्ट त्यांचं नाव या पात्र यादीमध्ये नाही अशा पद्धतीचं नाव येतं. म्हणून सरकारने याबद्दलही मोठा निर्णय घ्यावा हे मला वाटतं. आणि जे 12वा, 13वा आणि 14व्या हप्त्यामध्ये ज्या लाडक्या बहिणी अपात्र होत्या, त्यांना हप्ते भेटलेले नव्हते, याबाबतही जसं उपमुख्यमंत्री साहेबांनी खूप एक आपल्या महाराष्ट्राचे जे एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री आहेत यांनी खूप सुंदर स्टेटमेंट दिलं होतं की प्रत्येक लाडक्या बहिणींना, ज्या बहिणी अपात्र ठरतात त्यांना आम्ही काय देणार आहोत, मानधन देणार आहोत, त्यांना हप्ता देणार आहोत. असंच आदिती तटकरे मॅमनी या त्यांच्या फेसबुक हँडलवर कमेंट करावं, त्यांनी पोस्ट करावी आणि लाडक्या बहिणींना सांगावं. त्यानंतर बघा, मी तुम्हाला सांगत होतो अत्यंत महत्वाची अपडेट असणार आहे लाडक्या बहिणींनो की Ladki Bahin beneficiary caution against the fake website. बघा, Ladki Bahin beneficiaries caution against a fake website for eKYC. लाडक्या बहिणींनो, चुकीनही स्वप्नात सुद्धा तुम्ही चुकीच्या वेबसाईटवरून e-KYC करू नका. तुम्हाला e-KYC ची लिंक द्यायची असेल तर बघा मी कसं टाईप करतोय, मी एक एक शब्द टाईप करतोय. लाडकी LADAKI बहीण dot Maharashtra dot gov.in, बरोबर. ही वेबसाईट आहे, याच वेबसाईटला तुम्हाला जायचं आहे, दुसऱ्या कोणत्याच वेबसाईटला जायचं नाही. जर तुम्ही दुसऱ्या वेबसाईटला गेला तर तुमचे पैसे त्या अकाउंटमधून कधी गायब होईल हे तुमच्याही लक्षात येणार नाही आणि मग तुम्हाला माहित आहे की ते पैसे वापस येत नाही. म्हणून लाडक्या बहिणींनो, आता योग्य पद्धतीनेच योग्य वेबसाईटवरूनच तुम्ही ती e-KYC भरायची आहे, म्हणजे भरायची आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो, तुमच्या मनामध्ये अनेक प्रश्न असतील, e-KYC ही कोणत्या महिन्यासाठी असेल, तर मी तुम्हाला सांगतो, ही नोव्हेंबर नंतर जे येणारे महिने असतील त्या महिन्यांसाठी e-KYC असेल. आता हा 15वा आणि 16वा हप्ता तुम्हाला एकत्र भेटणार आहे, याचीही माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. चला तर मग बघा लाडक्या बहिणींनो, टाइम्स नाऊची ही आजची न्यूज आहे, आजची न्यूज, बरोबर. काय न्यूज आहे लाडक्या बहिणींनो, 5 ऑक्टोबरची न्यूज आहे टाइम्स नाऊची. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात येत्या आठवड्याभरामध्ये सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा केला जाणार आहे. आजचा कोणता वार आहे लाडक्या बहिणींनो? रविवार. आणि येणाऱ्या हप्त्यामध्ये म्हणजेच काय, 6 ते 10 या तारखांमध्ये जर GR आला तर तुम्हाला 6 ते 10 मध्येच काय मिळणार आहे, हप्ता मिळणार आहे. पण GR जर थोडासा लेट झाला तर नेक्स्ट हप्त्यामध्ये म्हणजे 13 ते 17 या हप्त्यामध्ये ऑक्टोबरमध्ये तुम्हाला 15वा आणि 16वा हप्ता म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता एकत्र वाटप होणार आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, कमेंट बॉक्समध्ये सांगा खरंच तुम्हाला 3000 रुपये पाहिजे का, तर कमेंट बॉक्समध्ये सांगा सपोर्ट आहे का तुमचा, की जी मागणी आपण आदितीताई तटकरेंना करत आहोत, त्यांनी जर हा व्हिडिओ बघितला तर त्यांच्या लक्षात येईल की लाडक्या बहिणींची नेमकी मागणी काय, लाडक्या बहिणी 3000 रुपयाला सपोर्ट करत आहे का, आणि त्याच्या माध्यमातून लाडक्या बहिणींनो आपल्या मागण्या पूर्ण होतील आणि आपल्याला 3000 रुपये मिळतील. तर बघूया तर तुमच्यापैकी किती बहिणी आपल्या व्हिडिओला सपोर्ट करताय. तसा तिथे टाईप करा सपोर्ट 3000 असा मेसेज जरी केला तरी आपल्याला समजून येईल. आणि त्यानंतर ज्या बहिणी अपात्र आहे त्यांनी सुद्धा तिथे सपोर्ट दाखवायचा आहे. समजा तुम्ही जून पासून अपात्र असाल तर तिथे जून टाईप करा, जूनच्या समोर किती लिहायचे, 7500 रुपये लिहायचे. जुलै असेल तर 6000 रुपये लिहायचे, ऑगस्ट असेल तर 4500 रुपये लिहायचे आणि सप्टेंबर आणि ऑक्टोबर असेल तर लाडक्या बहिणींनो 3000 रुपयाचं. आता बघूयात किती बहिणी सपोर्ट करतात, किती बहिणींना वाटतं की आपल्याला हे पैसे मिळायलाच पाहिजे आणि दिवाळी आपली खूप सुंदर जावी, असं किती बहिणींना वाटतं. आता बघूयात, नक्की तुम्ही कमेंट करा, बघूया किती बहिणी करतात. तर त्यानंतर मी आत्ताच तुम्हाला माहिती दिली, 6 ते 10 पर्यंत म्हणजे 6 तारखेला येणाऱ्या पुढच्या हप्त्यामध्ये GR आला तुम्हाला यामध्येच तुम्हाला मिळतील, नाहीतर तुम्हाला 7, 13 ते 17 या तारखेमध्ये मिळणार म्हणजे मिळणार याची शक्यता आहे. बघूया आता किती लाडक्या बहिणी कमेंट करतात, लाईक करतात, शेअर करतात, सबस्क्राईब करतात. आणि जर तुम्हाला हे माहिती आहे लाडक्या बहिणींना तर तुम्ही हाईप करायला सुद्धा विसरू नका आणि महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा, जेणेकरून हा व्हिडिओ कोण बघेल, महाराष्ट्राच्या ज्या महिला व बाल विकास मंत्री आहेत त्या बघतील आणि आपल्याला जे मागण्या आहेत त्या परिपूर्ण करून देतील. सोबत लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणी अपात्र आहेत त्यांना सुद्धा आता पैसे भेटणार आहे याचीही शाश्वती मी तुम्हाला कित्येक दिवसांपासून देतोय की अपात्र बहिणी पात्र होणार आहे असं मी नाही म्हणत आहे. महाराष्ट्राचे जे उपमुख्यमंत्री साहेब आहे एकनाथजी शिंदे त्यांनी सुद्धा याबद्दल सविस्तर माहिती दिली आहे. तुम्ही जर बघितलं असेल त्यांचं त्या दिवशीचं भाषण, त्यांनी सरळ सांगितलंय सगळे निकेश बाजूला ठेवून प्रत्येक लाडक्या बहिणींना पात्र ठरवलं जाईल आणि सगळे हप्ते दिले जाणार आहे. म्हणून लाडक्या बहिणींना तुम्ही सर्वांनी व्हिडिओला सपोर्ट करा, जेणेकरून आपल्या ज्याही मागण्या सरकारकडे आहेत त्या मागण्या आपल्या परिपूर्ण होतील. आपल्याला 7,500 रुपये जून पासून, त्यानंतर 6,000 रुपये जुलै पासून, ऑगस्ट पासून 4,500 रुपये आणि 15वा आणि 16वा म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता 3,000 रुपये तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार लाडक्या बहिणींनो. तर लाडक्या बहिणींनो, I hope आता मी तर सगळं गेलं, आता तुमची बाजी म्हणजे काय वेळ आहे, आता तुम्ही काय करता आणि सरकार पुढे हा व्हिडिओ कसा जातो याच्या माध्यमातून पुढचे दिशा ठरणार आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो तुमचं काम आहे. बघूया आता मी तुम्हाला खुलं चॅलेंज दिलाय लाडक्या बहिणींनो, आता बघूयात की कोण सपोर्ट करतं आणि कोण नाही. तर लाडक्या बहिणींनो आता नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटतो आणि तिथे सुद्धा तुम्हाला अशाच पद्धती एक एकदम जबरदस्त एकदम ऑथेंटिक इन्फॉर्मेशन देतो. चला तर मग इथे थांबतो आणि भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.